मोठं ओबीसीचं आंदोलन आहे, कुठेतरी या आंदोलनाला वेगळी दिशा भेटणार आहे. धनंजय मुंडेवर दबाव जे आणले जात आहे त्याचा पण विरोध होत आहे, काय सांगणार?
सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं जातीय तेढ निर्माण करणारं जे वातावरण आहे, यावरून असं दिसतंय की महाराष्ट्राला अराजकतेच्या दिशेनं नेण्याचा प्रयत्न कोणतरी करतोय. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे, साधू संतांचा आहे, गाडगे बाबांचा आहे. या महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी चालत नाहीत हे या स्वार्थी लोकांना कळत नाही. या संतोष देशमुखांच्या हत्येचा निषेध करावा तेवढा कमी आहे. सूर्यवंशीचा जो हत्या झाली त्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. त्याचा निषेध आम्ही करणार, परंतु याचबरोबर अनेक गोरगरीब लोकांच्या हत्या होत आहेत. मागच्याच आठवड्यामध्ये एक लातूर जिल्ह्यामध्ये हत्या झाली आहे धनगर समाजाच्या मुलाची. बीड जिल्ह्यामध्ये धनगर समाजाच्या मुलाला 3 दिवस किडनॅप करून त्याची हत्या झाली आहे. याच्यावर कोणी बोलत नाही, परंतु एखाद्या प्रकरणाचा भाऊ करून ओबीसी नेत्यांना संपवण्याचा जर कोणी घाट घालत असेल तर तो महाराष्ट्र सहन करणार नाही. ओबीसीच नाही, कोणत्याही जातीतला माणूस आहे हे सहन करणार नाही.
तर ओबीसी आणि मराठामध्ये जाती तेढ निर्माण करण्याचं राजकारण चालू आहे असं तुम्हाला वाटतं?
100%. कारण मराठा समाज या राज्याचा राज्यकर्ता समाज आहे. गावोगाव सगळे तेच सत्तेमध्ये आजपर्यंत त्यांनी सर्व जाती धर्माला आतापर्यंत सांभाळलेलं आहे. आताच कुठे दुखायला लागले आणि म्हणून या दोन्ही प्रवर्गामध्ये कुठलं तरी तेढ निर्माण करून राजकीय पोळी बाजून घेण्याचं षडयंत्र दिसून येतं.
बरं, हे कुठेतरी थांबण्यासाठी काय प्रयत्न करणार आपण?
सुजाण नागरिकांना, सुशिक्षित लोकांनी समोर यावं. जाणते लोक भरपूर आहेत महाराष्ट्रामध्ये, मराठा समाजात आहेत, ओबीसी, त्यांनी पुढे यावं आणि हा विषय संपवून टाकावा.
आपलं नाव?
लहू शेवाळे.
त्याचं आरक्षण समाजाला पाहिजे. कुठला माणूस एवढ्या पैकी जवळजवळ 2-4 हजार पब्लिक आहे, याच्यातला कुठला माणूस म्हणला की बाबा त्या मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध कोणी केला? कोणी केलेलं नाही. याला फक्त सवय लागलेली आहे. कोणती? मस्त आहे झोपायचं, ते काय बाजू मागे बसायला दिलेलं, याला भाड्याला संडासला नीट नाटकं जागा नव्हती. हो, कारण त्याची जी पद्धती आज जर माहिती बसाली ना, माझा काय वेगळं करू शकत नाही तो. तरी त्याची पद्धती, पण मी फक्त त्या समाजाचा विचार घेऊन करतोय. कारण छत्रपती शिवाजी महाराजाच्या राज्यामध्ये येतात, शिवाजी महाराजाचं शिक्षण कोणतं होतं? असं होतं का याच्यासारखं? याच्या बायको धरा, त्याच्या बाईला धरा, त्याची घाण कोणती आहे? अरे याची घाण कोणती आहे? कोणा वाटायला आहे हो?
दुसऱ्याच्या जाती हे करतो, प्रत्येक समाजात पेट निर्माण करतो. पहिल्या विषयामध्ये त्या समाजाने याला मुंगसं घालणे गरजेचं आहे. कारण जर समाजाला समाजाने विचाराने राहायचं असेल तर त्या समाजाने त्याला आवरलं. कारण या समाजाने जो डोकं घेतल्यामुळं त्या समाजाचं कोणतं भलं गेलं. मला सांग, माझ्या संघ तुम्हाला सांगतो तो बाबू वाळेकर, तो महाराज, तुम्हाला सांगतो ते सरपंच, हे 10-15 आज मी माझ्या संघ माझ्या स्वतःच्या ट्रॅक्टरवर त्याच्या संघ 2006 पासून जे पोरे काम करतो तो माझ्या संघ आज सध्या बी. हे अंतरवालीचे दक्षिण बाबा आहे, याला विचारा, या दक्षिण बाबाला माहिती आहे. हा, सर्वांनी विचारानेच राहतो आणि ह्या विचारात तू दुधामध्ये मीठ घाली तू पाहिजे. अरे मीठ राहणार सोयी नाही तर इथून मला काय होईल सांगायचं नाही. समाजावर फक्त टार्गेट एक मादर होती. हा आणि व्हायचं व्हायचं. मी जरी मेलो तर माझी काही 70 एकर जमीन नाही आहे, माझ्या मागे कोणी नाही आहे. मी असं आहे असाच आहे, माझ्या पाठीवर पोट आहे. जरी गेलो तर मेलो, समाजाकरता गेलो. कारण मी आज जगात नाही. त्यावेळेस मुंडेच्या उपमुख्यमंत्री होते आणि आपले मनोहर जोशी मुख्यमंत्री होते. त्यावेळेस ही जी उसावाली धुईबंदी उठलेली आहे तर एक पट्ट्या बटुळे बाबा आहे. कारण ह्या बटुळे बाबाचे चांगले बोललेले आहेत राजेश टोपेनी, अंकुश टोपेनी. त्यावेळेस माझा हापकला नाही, त्याला प्रतिसाद देणारा म्हणजे आपला हरिभाऊ बागडे नाना आहे. ह्या सुप्रीम कोर्टामध्ये लढलेलं त्यावेळेस ह्या समाजाचं कल्याण झालंय. त्याला म्हणजे समाजाचं कल्याण, त्याला म्हणजे समाजाच्या हिताची बात. हा, तर त्याच्यामुळे सर्वांनी हात जोडून कळकळीची विनंती आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या आपल्याला सर्व समाजाला घेऊन चालायचे, त्याच्यासारखं मूर्खपणा करायचा नाही. पण जे आपल्या वाटा जाईल त्याचा काटा केल्याशिवाय राहायचा नाही. एकटा समाज नाही, समाजाचा दोष नाही. जण कारण कसं आहे, या गावात गळ्यात घातलं तर नाही येत आम्हाला.
मुंडे साहब तुम आगे बढ़ो, संजय राठौर साहब तुम आगे बढ़ो. एकच पर्व, एकच पर्व, अरे एकच पर्व, एकच पर्व.
मराठी एक्सप्रेस देखे क्या तुमने? नहीं, अभी तो आया मैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.